आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या चंदूर इथं चांदणी चौक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली पारंपरिक गणेश विसर्जन मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. मिरवणुकीची सुरुवात न्यू चांदणी चौक इथून झाली. गावचं ग्रामदैवत महासिद्ध मंदिर इथं आरती करून या सोहळ्याची सुरुवात झाली. यानंतर मराठी शाळेच्या पटांगणात पारंपरिक पद्धतीनं रिंगण सोहळा संपन्न झाला. गावातील नागरिक, मंडळाचे पदाधिकारी आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या सोहळ्याला रंगत आली. सैनिक कट्ट्याजवळ स्वधर्म गोविंदा पथकानं पाच थरांची मनमोहक सलामी देत पाहणाऱ्यांची दाद मिळवली. तसंच महादेव मंदिराजवळ पारंपरिक काल्याचं कीर्तन झालं. गावातील महिला, युवक आणि मान्यवर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यानंतर विठ्ठल मंदिरात आरती करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या संपूर्ण मिरवणुकीदरम्यान भक्तिमय गजर, ढोल ताशांचा निनाद आणि सांस्कृतिक वातावरणामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सोहळ्याला अध्यक्ष राजू पाटील बसाण्णा, उपाध्यक्ष मुकुंद घोडके, खजिनदार शीतल गुरव, सेक्रेटरी किरण माने यांच्यासह सर्व मंडळाचे सदस्य मोठ्या उत्साहानं उपस्थित होते. सूत्रसंचालन रघुनाथ शिरढोण सर यांनी केलं. विशेष म्हणजे हबप महादेव चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मिरवणूक पार पडली. यावेळी गावकऱ्यांनी अनुशासनबद्धतेनं सहभाग घेत गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवली. संपूर्ण गाव एकत्र येऊन साजरा झालेला हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक ऐक्य आणि परंपरेचं दर्शन घडवणारा आहे. भक्ती, परंपरा आणि उत्साह यांचा मिलाफ झालेली ही गणेश मिरवणूक खऱ्या अर्थानं गावाच्या संस्कृतीचं प्रतिबिंब आहे.